अगं भुका लागल्या तर दे की भाकरी. बारा वाजले तरी काय पत्ते आहे का? हा मालकाला तिकडे देते हरभरण शेंगा भाजून अन मला काय बाजरीची भाकरी न काय त्याच्यात वत की थोडं दूध तरी.
वाटायचंय.
का कोरडीच खाऊ?
कोरडी कशी खातोय?
आणतंय ना मालक दूध. आपण हानते च्या माझ्या देखता तर पिले दोन वेळा सकाळ धरणं गला गलास. आणि आम्हाला असलं तोटर बसायचं देते या.
मस्त बारीक करून देते. माग.
कसं खावावं आणि काय करावं?
मस्त बारीक करून दिलाय.
अगं थोडी साखर तर टाक की अगं, कसं तरी होतं या.
तूप देऊ काय?
हा बरं तूप दे तूप.
अरे तूप देती गड्याला तूप.
सगळं ह्यांनाच पाहिजे, आम्ही काय काय
सर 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 माग सर जरा. एक एक तूप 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 तूप
आहे ते.
केव्हा पडलं.
मालकीन बी असली आहे का नाही निवळ अं, हे आहे.
हम्म.
बारा वाजले त्या आणि काय आम्ही पोटाला करायचं? रात्री गेलतो शिकारीला पण काय शिकार गावली नाही.
मस्त आलता दीड वाजता.
रातचं उठाव तरी उठत नाही.
दीड वाजताच हात माझा हाणत होता हाताला माझ्या. उठ दे, उठ दे.
हा. काय करायचं?
दिले दोन तीन बिस्किट.
मला तर आता ह्या घरात राहूच वाटत नाही.
जावा मग.
अरे ते टायमाला भाकरी देत नाही, काय नाही, काय काय हे करायचं आहे. कामं तेवढी करून घेते ती. घरात एक उंदीर येऊ देत नाही. मालकीन म्हणते घरातलं उंदीर मार आणि मालक म्हणतोय उसातलं मार जा.
कुठली
मालकान ताकीद दिली उसातलं मार म्हणून तिकडं जाऊन बसतोय, काय गावत नाही तर त्या यलतारातनं.
खाल्लं राहिले भुका लागली. राहू दे त्यालाच.
काय करावं आणि काय घेतलं कसं तरी आता खाऊन एवढं कोरडं.
बारा वाजल्या तरी न भाकर दिली नाही ते आज. काय
चला, काय करायचं? गौरीचं आहे की काम, सकाळचं उठले गौरीचं करायचंय काम. तिचं दुखणं दुःख नीट
काय मस्त तूप वाढलंय, ती मस्त पुसून पुसून घेतो आता.
पुसून खाल्ला आज, एक भाकरीचा कण ठेवला नाही.
हं?
नाहीतर दररोज निमा काला तसाच राहतो. अजून देऊ का?
असं दिल्यावर माझी बॉडी काय होईल? मालकापेक्षा डबल होईल. मालक तिथं भाजल्यानं हलत नाही तर त्याला शेंगा भाजून देते, त्याला हरभर भाजून देते. या आम्हाला दुधात टिपका दे म्हणलं तेवढा तरी दिला नाही.
खुल्याकडं वाजलं नाही.
दे अजून थोडं. मालकाला देते वेगळंच.
धर, नको जाऊ. धर धर अजून झाले वाटतं. धर.
हा बघ, तूप देत असली तर खाणार आहे.
सांग तूप बी द्यायचं दे.
आधी बोलू करतो तो तिथं तुपाची बाटली घे.
हं. काय माझ्या बाळाचं वर बघ
हाय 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 दुधन.
मस्त आहे. नको दूधच पिऊ नको, थांब. भाकरी खा आपली माझी खावा, पाक पुसून खा, राहतंय तसंच माग. शेण करायचं आहे गडी. शांती ये. शांतीला भाकरीची वास येते. शांतीसाठी नाही लागलं झालं. भाग पुसून खा.